नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत निलंगा शहरातील एक अत्यंत मुरबी अशा प्रकारचे राजकारणी तथा काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री हमीदभाई शेख आहेत. निलंगा नगरपालिकेची निवडणूक ही जिल्ह्यातील एक संवेदनशील अशा प्रकारची निवडणूक म्हणून बघितली जाते आणि त्यामुळे साहजिकच श्री हमीद शेख यांनी जी काही प्रचार यंत्रणा आहे ती अत्यंत तगडी अशा प्रकारची प्रचार यंत्रणा लावलेली आहे आणि जोरदार अशा प्रकारची मोर्चेबांधणी केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, निलंगा नगरपालिकेचं जे काही नगराध्यक्षपद आहे खुल्या प्रवर्गासाठी सुटलं होतं, त्यामुळे साहजिकच उमेदवारीसाठी काँग्रेस पक्षामध्ये तुमच्या फार मोठी स्पर्धा होती आणि अजित नाईकवाडे यांच्या नावाची जवळपास उमेदवारी फायनल झाली अशी चर्चा असताना अचानकपणे शेवटच्या क्षणी पक्षश्रेष्ठींनी आपल्या नावावर शिक्कामोर्तब केलं. तर नेमकं काय घडामोडी घडल्या पडद्यामागे, आम्हाला उत्सुकता लागली म्हणून विचारला प्रश्न नेमका.
नाही, असं कुठं तर घडलेलं नाही माझ्या माहितीप्रमाणे. पक्ष आम्हाला दोघाला पण विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे, त्यांना पण विचारलं, सोबत घेऊन विचारले. आम्हाला दोघाला पण लातूरला बोलवून घेऊन तुमच्यात कोण एक नंबरला जाणार आहे, कोण दोन नंबरला जाणार आहे हे सुद्धा विचारले. स्पर्धा होती, स्पर्धा होत होत फक्त दोनच नाव शिल्लक राहिले होते.
बरोबर.
अजितजीचं आणि माझा. आणि आमच्यात काही असं एक दुसऱ्यामध्ये कॉम्पिटिशन स्पर्धा काहीच नव्हती. शेवट आम्ही त्यांना सांगितलं की आज तुम्ही जे देचाल ते आम्ही स्वीकारू. त्यांना कळवलं, त्यानुसार त्यांनी निर्णय घेतला आहे. स्पर्धा पडद्याच्या मागे वगैरे वगैरे काहीच नाही. असं वाटतं लोकांना की पडद्याच्या मागे काही झालं आहे, काही झालेलं नाही. पक्षाने उमेदवारी दिली, त्याने बी हसता हसता स्वीकारलं. पक्षाने दिली उमेदवारी, मी बी हसता हसता स्वीकारलो. आम्हाला कुठलंच कोणी दुसऱ्याबद्दल द्वेष किंवा राग नव्हता. तसं कोणीच एखादा अपक्ष फॉर्म भरला नव्हता ना, अजितजीने भरला होता ना होता ना मी सुद्धा भरला नव्हता. म्हणजे पक्षाचा निर्णय मान्य करायचं पहिले ठरलं होतं.
बरं सर, भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासोबत आपण अनेक वर्षे काम केलं आणि संभाजीरावांनी आपल्याला निलंगा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची संधी दिली होती. असं असताना देखील आपण भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणा यांची साथ का सोडली, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? कारण भरभरून त्यांनी तुम्हाला दिलं असं बोललं जातं.
आता आम्ही म्हणलं की तुम्हाला भरभरून आमदार केलं, आम्ही 3 वेळेस मंत्रिपद दिलं म्हणजे ते भरभरून होणार नाही का? आम्ही बी दिलंच असेल ना.
बरोबर बरोबर.
आम्ही दिलं नाही का? आम्ही बी त्यांना 2-3 वेळेस आमदार केलं, मंत्रिपदापर्यंत नेलंय, केलं म्हणजे दिलंच का नाही? मग असं आम्ही दिलेलं मोजमाप न करता तिने दिलेलं मोजमाप करणं किती राजकारण चुकीचं आहे. आम्ही बी दिलंच ना, कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत जे राहिलं आहे आम्ही त्यांच्यासोबत जेवढं हाल सगळ्या गोष्टी करून त्यांच्या जीवाला जीव राहून आम्ही सोबत केलं. आम्ही दिलं असं काउंट का बरं होत नाही? तिने दिलेलं का बरं काउंट करावं? लोकांनी निवडून दिलं आहे, त्या उद्देशाने निवडणूक झाली होती. माझी बी काही क्वालिटी होती ना.
माझी पात्रता नसताना दिलं गेलं का?
नाही, आपण एकदम जवळचे होता, निश्चितच तुमची पात्रता होती, त्याबद्दल दुमत नाही काय?
हा, मग मग दिलं गेलं म्हणजे काय? दिलं ते द्यावं लागतं ना. राजकारणात संधी दिल्याशिवाय काम कसं होईल? परत संधी देता आली असती, ती नाही दिली.
म्हणजे नाराजी ह्याच्यामध्ये आहे तुमची?
असं नाराजी म्हणून नाही आहे, देता आली असती, दिले नाही. आता बार बार त्यांना आमदार हो वाटलेला तर आम्हाला बार बार नगराध्यक्ष हो वाटत नाही.
साहजिक आहे.
साहजिक आहे, माणूस आहे. राजकारणात सगळ्याला अपेक्षा असतेच, महत्वाकांक्षा असते, महत्वाकांक्षा असणं चुकीचं नाही आहे.
महत्वाकांक्षा असते साहजिक.
आम्ही सिनियर असून 5-25 वर्ष नगरपालिकेमध्ये काम केलेलं असून, अनुभव असून नगरपालिकामध्ये अगर मागत असेल तर चुकीचं काय त्याच्यात? काही नसताना आम्ही नगरपालिका लढवली ना.
तर भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर सातत्याने असा दावा करत आहेत की निलंगा शहराच्या विकासासाठी आम्ही कोट्यवधी रुपयाचा निधी आणला. तर एक माजी नगराध्यक्ष म्हणून यावर तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
असा कोट्यावधीचा निधी अगर आणला तर शहराचा ही जी दुर्दशा आहे ती दुर्दशा झाली नसती, मला असं वाटतं. हा कोट्यावधीचा निधी आल्यावर मग दुर्दशा शहराची व्हायची गरज काय एवढी? आता आम्ही प्रचारात फिरण्यामध्ये जास्त माहिती मिळाली आम्हाला. इलेक्शनच्या पूर्वी आम्ही या गोष्टीकडे ध्यान दिलं नव्हतं. आता निवडणुकीमध्ये पक्षानं तिकीट दिले, निवडणूक लढायला लाव, कॅम्पेनिंग करायला लाव, प्रत्येक प्रभागात, शहरात, कानाकोपऱ्यात जाण्याचा आम्हाला योग येतो आहे. बघतोय मी शहराची परिस्थिती. शहराची परिस्थिती बघितल्यावर असं वाटत नाही की कोट्यवधीचा निधी आला असेल आणि खर्च केला असेल, असं त्याच्यामध्ये वाटत नाही.
सर, आपण संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली एक वर्ष नगराध्यक्ष म्हणून सक्षमपणे काम केलं, तर त्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपण केले जे काही विकास काम आहे त्यामध्ये एक ठळक काम सांगा मला तर काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर्वात प्रथम माझ्या एक वर्षाच्या काळामध्ये 360-65 जे काही दिवस असतील, दिवस मोजले तरी एकही दिवस मी पाणी न येता जाऊ दिलं नाही, एकही दिवस. त्या काळात तर पाण्याची तुटवडा होता आणि पाण्याच्या जुन्या पाईपलाईन बऱ्याचशा ठिकाणी लिकेज असताना एक बी दिवस मी पाणी बंद होऊ दिलं नाही. जवळ दररोज पाणी लोकांना दिलं मी. ती माझी उपलब्धता आहे. शहरामध्ये ठिकठिकाणी बाहेरचे लोक येतात, इथले लोक येतात. क्राऊड असलेल्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी साधं लघवी करायला, लघुशंका करायला जागासुद्धा नव्हती, लघुशंका करायला जागा नव्हती. मी जवळपास 12-13 <clears throat> लघुशंकेच्या मुताऱ्या बांधल्या आहे. लोकांसाठी ती सवलत केली होती.
रस्त्यातून कचरा लोक रस्त्यात टाकू नये किंवा घाण टाकू नये, मुख्य रस्त्याला गल्लोगल्ली कचरा पेट्या निर्माण करून त्यांना लावले होते. लोकाला अंधार पडू नये, रात्री सहज कुठली एखादी लाईट बंद पडली तर कंप्लेंट करता यावी, तक्रार करता यावी, म्हणून सगळ्याच लाईटच्या पोलवर पोल क्रमांक, DP क्रमांक लिहून अचूक पडलेलं पोल बंद कोणचं आहे ते सांगता यावं, तेवढं दुरुस्त करता यावं म्हणून सर्वच पोलवर नंबर टाकणे, DPवर नंबर टाकणे हा सुद्धा काम मीच केला आहे. विधानसभेमध्ये, पंचायत समितीमध्ये, बाकीच्या ठिकाणी आमसभेचं प्रोविजन आहे. नगरपालिकेमध्ये कुठं आमसभेचं प्रोविजन नाही आहे. मी निलंगा नगरपालिकेमध्ये इतिहासात पहिला माणूस नगरपालिकेत आहे तो स्वतःहून निलंगा शहरामध्ये दौंडीच्या माध्यमातून आव्हान करून आमसभा बोलवली. त्या आमसभेतून लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याला बी हिंमत लागते. जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्या स्वतःच्या नावावर किंवा त्यांच्या मिसेसच्या नावावर ज्या प्रॉपर्ट्या होत्या त्या प्रॉपर्ट्यांचा टॅक्स मी माफ केला आहे त्या काळात. आणि तक्रार निवारण असेल, कोणाचं पाणी न येणं असेल, साफसफाई असेल, तक्रारी, हे मी पहाटे रस्त्यावर राहत होतो. फुल टाईम 24 तास जनतेच्या लोकांसाठी मी निगडीत होतो. पहाटे 5 पासून ते कधी रात्रपर्यंत जेव्हापर्यंत काम करता येईल तेव्हापर्यंत मी काम केलं आहे शहरासाठी. आणि बरेचसे रस्ते असतील, अतिक्रमणातील जे विवादात रस्ते असतील ते रस्ते लोकांच्या निर्णयासाठी येऊन जे काही करता येईल ते लोकांचा निर्णय क्विक घेण्यामध्ये माझी क्षमता होती आणि ती मी निर्णय क्विक घेतले.
सर, मतदारांनी तुम्हाला नगराध्यक्षपदाची परत संधी दिली तर शहरामध्ये आम्हाला काय बदल पाहायला मिळेल?
असं आहे, नगरपालिकेमध्ये भरपूर गोष्टी आहेत. नगरपालिकेच्या माध्यमातून शहरासाठी भरपूर काही करता येतो. फक्त दूरंदेशीपणा आणि त्याला एक उद्दिष्ट लागतो. काहीतरी करण्याची विचार कल्पना मनात आली पाहिजे आणि इच्छाशक्ती असली पाहिजे महत्त्वाचं. ते माझ्यामध्ये आहे, मी ते करून दाखवेन. सर्वप्रथम ही जे विस्कळीत झालेली नगरपालिका आहे, एक 2-4 वर्षात प्रशासन तिथं नव्हतं न म्हणण्यापेक्षा होतं म्हणलं बी काही चुकीचं ठरणार नाही, कारण का सरकार असल्यामुळे प्रशासन त्यांच्याच ताब्यात होतं.
बरोबर.
सलग 9-10 वर्षामध्ये जे काही नगरपालिकेतून विस्कळीतपणा आला आहे ते विस्कळीतपणा सर्वप्रथम दुरुस्त करावं लागेल आम्हाला.
लोकांच्या प्राथमिक गरजा पहिले तपासून बघून त्या गरजा दूर कराव्या लागतील. जसं मूलभूत गरजा का असतात लोकांचे? रस्ते, लाईट, नाली, स्वच्छता, साफसफाई, ह्या गोष्टीकडं आम्ही आरोग्याकडं बघावं लागेल, दुरुस्त करावं लागेल. त्याच्यानंतर धोरणात्मक निर्णय घेऊन आम्ही विकास करू. व्यापारी संकलन मोठ्या प्रमाणात बांधू, जेणेकरून व्यापाराची सोय होईल. आज व्यापारी वर्ग फार परेशान आहे. निलंग्यात व्यापारच करू शकत नाही माणूस. बाहेरगावून लोक येऊन इथं व्यापार करावा म्हणल्यावर काय स्कोप आहे? दुकानं नाहीत त्यांना. जे दुकानं आहेत ते प्रायव्हेट मालकीचे आहेत. प्रायव्हेट मालकीचे भाडे भरमसाठ आहेत, 2-2, 3-3 लाख रुपये भाडे आहेत. कसं व्यापार लागेल लोकांचं, कसं होईल? आणि कॉम्प्लेक्स नावाची वस्तू नगरपालिकेत नाही आहे. आहेत ते फार तटपुंजी छोटे आहेत, ते काही तिथं व्यापार होऊ शकत नाही. मोठमोठे व्यापारी संकुलन बांधलं पाहिजे. जसं आपण लातूरमध्ये बघतो, एखादी कापड गल्ली आहे, एखादी सोनार गल्ली आहे, एखादी बुटाची लाईन आहे. व्यापारामध्ये वेगवेगळ्या नमुन्याचे लाईन, जास्त कॉम्पिटिशन झाली तर गिराईक वाढेल निलंग्यामध्ये, लोक घेतील आनंदात. कुठंच काय नाही आहे. पार्किंगची व्यवस्था नाही आहे. कुठं पार्किंग आहे? अहो, साधा ज्येष्ठ सैनिक, ज्येष्ठ लोकाला बसायला उठायला गार्डन नाही आहे, पटांगण नाही आहे, क्रीडांगण नाही आहे. कधीतरी रविवारीची सुट्टी घालू असं वाटलं निलंगा शहरात तर सुट्टी घालवायची जागासुद्धा निलंग्यात अवेलेबल नाही. स्विमिंग पूलसारखं नाही आहे, व्यायामशाळा नाही आहे, अत्याधुनिक लायब्ररी नाही आहे. एक नाही, अनेक विषय असे आहेत नगरपालिकेअंतर्गत, ते करता येऊ शकतात, होऊ शकतात, ते नाही आहे नगरपालिकेत.
सर, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अशोकराव पाटील निलंगेकर अर्थातच निलंग्यातील एक वजनदार अशा प्रकारचे नेते आहेत आणि नेमकं या निवडणुकीमध्ये त्यांची काय भूमिका आहे हे स्पष्ट न झाल्यामुळे काँग्रेस गोटामध्ये फार मोठा संभ्रम आहे. तो नेमकं तुम्ही त्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
नाही, स्पष्ट कसं झालं नाही. मी नेहमी नेहमी त्यांच्याकडे जातोय, बोलतोय, येतोय. ते मला फोन करतात, मी त्यांना फोन करतोय. हां, त्यांनी त्यांचं सगळ्याच बॅनर पोस्टरमध्ये सुद्धा नाव वगैरे सगळं त्यांच्या आमच्यासोबत आहे. आता आले नसतील तर सक्रिय होतील, असं काही मला नाही वाटत काही अडचण होते म्हणून.
सर, आज रोजी आपण जर बघितलं, पालिकेची ही जी काही लढत आहे चौरंगी आहे असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही. तर आता हे जे काही मत विभाजन आहे त्याचा फटका नेमकं कोणाला बसेल असं तुम्हाला वाटतं, काय सांगाल तुम्ही?
चौरंगी कोणते कोणते चौरंगी? मला तर वाटत नाही चौरंगी आहे म्हणून. चौरंगी कोण आहेत? चौरंगी उमेदवार नाव सांगा ना.
आता आपल्या काँग्रेसचं एक पॅनल, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचं एक पॅनल, त्याच्यानंतर ते निलंगेकर साहेबांच्या नावाने एक पॅनल आणि त्याच्यानंतर शिवसेना आणि शरद पवार गट एक पॅनल, आणखी राहिला विषय वंचित. असं त्या अनुषंगाने
निलंगेकर साहेबांचं नाव घेऊन पॅनल उभा करणाऱ्याला विचारावं लागेल ते.
हां,
निलंगेकर साहेब एकदम एकदम कट्टर काँग्रेसवासी लोक होते. काँग्रेसच्या बंडखोराला निलंगेकर साहेबांचं नाव घेणं हे बी कितपर्यंत योग्य आहे? अहो, ते अख्ख्या भारतात जग निष्ठावंत काँग्रेस म्हणून त्यांचं नाव आहे, निष्ठावंत नेते म्हणून ओळखले जातात, सिनियर आहेत, त्यांनी त्यांचं आयुष्यच गेलं काँग्रेसमध्ये.
निष्ठावंत नेते म्हणून ओळखले जातात. बरोबर आहे तुमचं म्हणणं. बरोबर बरोबर.
आणि बंडखोरी करून त्यांच्या नावाचं पॅनल उभा करणाऱ्यामध्ये आम्ही काय बोलावं त्यांना? ज्यांनी उभा केलं त्यांना विचारावं ते, आमचं काय त्याच्याशी.
बरोबर. सर, आपण आत्ताच म्हणल्याप्रमाणे संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासोबत अनेक वर्षे काम केलं. आता संभाजीराव पाटील निलंगेकरच्या बद्दल बघितलं आपण तर निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती याचा अत्यंत खुबीने ते वापर करतात आणि हे आपल्यालाही चांगलं माहीत आहे. तर यामध्ये आपण कमी पडायला असं वाटतंय का?
कसं आहे, जिची तिची स्टँडबाजी आहे, त्यांनी वापरतील. त्यांच्याकडं काय साम दाम दंड नीती ही सगळ्यापाशी असते. फक्त आम्ही आर्थिक कमकुवत जरी असलो तरी लोक आमच्या मागे आहेत. लोक उभा करले सगळं साम दाम दंड, जिथं जाईल तिथं लोक ऑटोमॅटिक आम्ही पाठीमागे आहोत तुमच्या, तुम्ही भिवू नका म्हणतात. किती एक प्रचारात गेल्यानंतर किती एक महिला हार घालून स्वतः सेल्फ पुढे येऊन आमचा सत्कार करतात, असा आरती घेऊन आमची आरती करतात, थाली ओवाळतात, जाईल तिथं असं मोठ्या प्रमाणात सत्कार होतो. त्याचा अर्थ काय? निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे. साम दाम दंड वापरून बी काही होणार नाही. बोला
सर, मागील जी विधानसभा जी काही निवडणूक आहे त्या मागील विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार अभयदादा साळुंके प्रचार यंत्रणा कमी पडली आणि पैसा कमी पडला, त्यामुळे त्यांचा पराभव झाला असं राजकीय विश्लेषक बोलतात. तर त्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता काय काळजी घेणार या निवडणुकीमध्ये, तुमच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या? कारण परवाच ती निवडणूक झाली होती, पैसा आणि प्रचार यंत्रणेमध्ये कमी पडल्यामुळे पराभव झाला असं राजकीय विश्लेषक बोलतात. तर त्या अनुषंगाने तुम्ही आता काय नेमकं काळजी घेणार या निवडणुकीमध्ये तुमच्या?
ॲक्च्युअल अनालिसिस जो माणूस पडतो तो करू शकतो. राजकीय विश्लेषकाला निवडणूक कशा स्ट्रॅटेजीमध्ये लढली गेलेली आहे त्याची कल्पना नसते. आता आम्ही संभाजी पाटील साहेब बी निवडणुका लढल्या, त्यांना सोडून निवडणुका लढल्यात, आम्ही जोडून निवडणुका पाहिल्यात. आम्ही सांगू शकू काय ते. लोक राजकीय विश्लेषण करून काहीतरी सांगतील, त्याच्यात काही मला असं वाटणार नाही काय लोक वाटणार काय त्याला.
तर यात अनुषंगाने मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की पालिका निवडणुकीचा तुम्हाला दांडगा अभ्यास आहे आणि त्यामध्ये आपण खूपच माहीर आहात असं राजकीय विश्लेषक बोलतात, तर यावर तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
कसं आहे, मी 20 वर्ष जवळपास नगरपालिकेचा सदस्य म्हणून काम केलं आहे
बरोबर.
आणि सतत 15 ते 20 वर्षी विरोधी पक्षातच काम केलं आहे.
विरोधी पक्षात फार अभ्यास करावा लागतो. सभागृहात बोलताना, विषय मांडताना सगळ्याच गोष्टीचा अभ्यास करून बोलावं लागतं आहे. त्याच्यामुळं आम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी अभ्यासातून शिकायला मिळाल्या. लोकांच्या प्रश्नासाठी नेहमी आम्ही सभागृहात भांडत राहिलो, म्हणून लोकांना याची थोडी बहुत जाण असावी किंवा लोकाभिमुख निर्णय घेताना आम्ही हमेशा हिरिरीने भाग घेतला आहे. लोकांना वाटतं की बा हा माणूस चांगला आहे किंवा त्यांना माहिती आहे, अभ्यास आहे, साहजिकच आहे. जो ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात अभ्यास असणं काही वागवा नाही आहे. जास्तीत जास्त सगळंच नॉलेज आहे असंतले बाब नाही आहे, परंतु थोडं बहुत कोणाचं चांगलं नॉलेज आहे म्हटल्यावर हरकत नाही.
सर, आपण मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करता आणि आपल्या विरोधामध्ये नगराध्यक्ष पदासाठी मुस्लिम समाजाचे 3 उमेदवार आहेत. हे आपल्यासाठी डोकेदुखी आहे असं आपल्याला वाटत नाही का?
सर्वप्रथम मी मुस्लिम समाजाचंच प्रतिनिधित्व करतोय ही चुकीचं आहे. मी अख्ख्या 12 पगड जाती धर्माचा नेतृत्व करतोय सध्या. आणि आम्ही शिव फुले आंबेडकर विचार सरणीचे माणसं आहोत. जातपात आता ठीक आहे, कोण कुण्या जातीत जन्मावा ते काही ॲप्लिकेशन देऊन यायची जात नाही.
बरोबर आहे, बरोबर. नाही करा, बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
ज्या धर्मात देवानं जन्माला घातलं त्या धर्मात माणसाला राहावं लागतं. परंतु वागताना आम्ही असं जात पात हे ते किंवा मुस्लिम समाजामध्येच नेतृत्व करावं असं कधी विचार केला नाही. ज्या धर्मात जन्माला त्या धर्माचा पाईक असतो माणूस, परंतु सामाजिक सलोखा राखण्याकरिता सामाजिक सलोखा वावरत असताना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणं बंधनकारक असतो. ते मी आतापर्यंत पूर्ण केलं आहे. मला वाटतं आहे आम्ही असली कुठलीही जयंती महापुरुषाची सोडलेली नाही, हिरिरीने भाग घेतला आहे आम्ही. शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले जयंती असतील, अहिल्याबाई होळकर जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, गणपती उत्सव असो, दसरा उत्सव असो, दिवाळी उत्सव असो, ईद असो, ह्या सर्वच कामामध्ये आम्ही हिरिरीने भाग घेतला आहे आणि सामाजिक सलोखा राखण्याचा नेहमी नेहमी प्रयत्न केला आहे.
नाही, त्याबद्दल काय दुमत नाही, परंतु 3 जे मुस्लिम उमेदवार आहेत ती डोकेदुखी ठरेल का निवडणुकीमध्ये असं म्हणायचं मला?
आता डोकेदुखी ठरेल का हा एक विषय संशोधनाचा आहे. 3 उमेदवार कुठून आले, कसे आले, त्यांची बाकीची काय नैतिकता आहे ते तपासा तुम्ही. त्यांना कोणीतरी टेका दिलेला आहे, कोणीतरी उभा केला असेल त्याला किंवा तिने उभा टाकण्यामुळं कुणाचा फायदा असेल. आजकाल राजकारणामध्ये सरळ मार्गाने कोण लढत नाही हो. काहीतरी वेळेवाकडे रस्ते उभा करतात, एका नावाची 2 माणसं उभा करणे, सेम चिन्ह देऊन उभा करणे, जाती एका जातीची 4-4 उभा करणे, हा इलेक्शनची स्ट्रॅटेजी आहे.
बरोबर बरोबर.
केले स्ट्रॅटेजी, त्यात आपलं काय, लोक जनता एवढी एवढी नाही ना.
पब्लिक एवढं नाही आहे. अहो, एखादा 80 वर्षाचा म्हातारा माणूस बी 50 चित्रामधून बरोबर काढून मारतोय मतदान. आजकाल ती नाही राहिली पोझिशन. 3 उभा करा की 30 उभा करा, ज्याला निवडून द्यायचं लोक त्यालाच निवडून देणार आहेत.
म्हणजे काही फरक पडणार नाही थोडक्यात.
बिलकुल बिलकुल काय फरक नाही. ज्याला लोकाला ज्याला निवडून द्यायचं त्याला निवडून द्यायचं लोक.
सर, या मुलाखतीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री हमीदभाई शेख नेमकं मतदारांना काय आव्हान करतील?
सर, मी ग्रॅज्युएशन केलेला सुशिक्षित उमेदवार आहे. 20 वर्षाचा नगरपालिकेचा अनुभव आहे, 1 वर्षाचा नगराध्यक्षपदाचा अनुभव आहे. कामाच्या विविध विकास योजना कसं येतात याचाही मला दाट अनुभव आहे. आणि सतत ह्या राजकीय प्रवाहात असल्यामुळं नगरपालिकेच्या विकासासाठी लागणारा फंड, लागणारा त्याला आर्थिक मदत कशी आणता येते, कसं आणावं लागतं आहे याचीसुद्धा पुरेपूर जाण असणारा मी उमेदवार आहे. असं म्हणलं जात आहे की सरकारवरी <coughs> विरोधी पक्षाची आहे. सरकार ही विरोधी पक्षाची नसून सरकार ही सरकार आहे, सरकार ही पक्षाची वगैरे नसते. ह्या सरकारमध्ये सुद्धा मला लाईक करणारे भरपूर लोक आहेत आणि मला ते रस्ते माहीत आहेत, पैसे फंड कसं आणायचे.
म्हणजे फंड आणण्यामध्ये सरकारचा काही तुम्हाला अडचण नाही?
काय बिलकुल अडचण नाही. मला सोर्स माहीत आहेत, कसं आणावं लागतं माहीत आहे. ते फंड वगैरे आम्ही सगळं आणू, चांगलं करू. लोकांना मी ह्या आजच्या नेत्यांना एकच निवेदन हे करू इच्छितो, आश्वस्त करू इच्छितो की बदल काळाची गरज आहे. संधी मिळणं सगळ्याची इच्छा अपेक्षा असते काहीतरी करून दाखवली अशी. मी थोडा पिरियडमध्ये करून दाखवलं आहे, त्याच जोमानं त्यापेक्षा जास्त पटीनं करून दाखवण्याची माझी इच्छा आहे, तळमळ आहे. त्याच तळमळीनुसार, त्या माझ्या इच्छेनुसार मला असं वाटतं आहे की लोकांनी त्या संधीचं मला फायदा देतील, संधीचं परत संधी देतील लोक, आणि त्या संधीचं स्वीकारून मी लोकांचे निर्णय लोकांपर्यंत करण्याचा पूर्ण ताकद मी ठेवतो आणि ते करणार आहे मी. लोकाला माझी अशी विनंती आहे की निलंगा शहरात आम्ही राजकीय जीवनात प्रवास करत असताना लोकांनी आम्हाला बघितलं आहे. आम्ही कुठं जातीचं राजकारण केलं नाही, पातीचं राजकारण केलं नाही, सर्वांसोबत चांगलं वागतो आहे आम्ही. त्यामुळं निलंगा नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाला संधी देऊन नगरपालिकेमध्ये कार्य करण्याची संधी लोकांनी द्यावं. आम्ही नगरपालिकेमध्ये जे नगरसेवक पदाचे उमेदवारसुद्धा दिले गेले आहेत ना, त्याच्यावर सुद्धा आपण नजर मारली तर आम्ही टोटली सोशल इंजिनिअरिंग करून प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा दृष्टिकोन समोर ठेवून ते सुद्धा केलं आहे. इतके सुंदर, इतके एकदम परफेक्ट सर्व सर्व विचार करून आम्ही ते उमेदवार दिलेले आहेत. आमचे 23चे 23 उमेदवार का तुम्ही बघितलात किंवा 23चे 23 उमेदवार तुम्ही यादी घेऊन बघितलास, तुम्हाला लक्षात येईल <coughs> इतके चांगले आहेत उमेदवार. त्या UPSC MPSC शिकवणाऱ्या तिची आईला उमेदवारी दिली आहे आम्ही त्या.
बरोबर बरोबर
UPSCला शिकवतो तो मुलगा, त्याची आई आहे, त्याला उमेदवार दिली आहे आम्ही. माननीय विजयकुमारजी पाटील साहेब सिनियर काँग्रेसचे नेते आहेत, त्यांच्या मिसेसला उमेदवारी दिली आहे. अजितजी नायकोडे साहेब माझ्याबरोबर त्यांनी उमेदवार आहेत. एकदम असे एकदम परफेक्ट. शिरा देशमुख नगरसेवक आहे, असगर अन्सारी नगरसेवक आहे. अशा एकनी अनेक चांगल्या मातबर लोकाला उमेदवार देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. सोशल इंजिनिअरिंग करून उमेदवारी दिले आहे. उमेदवार आमचे चांगले आहेत. सगळीच 23च्या 23 जागा चांगल्या मतानं अध्यक्षासह निवडून येतील असं मला वाटतं आहे. आणि लोकांनी बी आम्हाला संधी द्यावी, 5 वर्ष आम्हाला बघावं. अगर आम्ही काम नाही शकलो तर आम्ही आमचं वादा आहे, आमचं वचन आहे, पुन्हा आम्ही निवडणुकीला समोर जाणार नाही लोकांच्या. या 5 वर्षात आम्ही करून दाखवू अशी इच्छा आहे आमची. म्हणून लोकांना आव्हान करतो आहे की लोकांनी आम्हाला काँग्रेस पक्षाला संधी द्यावं, 5 वर्ष काम करून दाखवू अशी विनंती करतोय तुमच्या माध्यमातून.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you.